नमस्कार मित्रांनो, मंडळी, आज आपण बघणार आहोत बोकड. 2 वर्षाचा बोकड आहे. तर आता आपण आपल्या असं ब्लॉगमध्ये बघणार आहोत, एक बोकड आहे 2 वर्षाचा, तर त्याच्यावर असं नाव आहे. तर बघूयात आपण हा बोकड बघितला असेल इकडं या साईडला बघितलं असेल ना, ह्याच्यावर नाव आहे. या साईडला बघितलं असेल इकडं. अरे बाहेर घे बाहेर.
नाही येत.
तर बघितलं असेल हा बघा, ह्याच्यावर नाव आहे आणि त्यांचे मालक आहेत. तर बघितलं असेल मालकांना आपण विचारूया आता. तर हा बोकड बघितला असेल किती वर्षाचा आहे?
हा 2 वर्षाचा आहे आणि 4 दात आता पूर्ण झालेले आहेत त्याला.
तर बघितलं असेल त्यांची माहिती तुम्हाला सांगते.
हां,
तर आता बघा आपण त्यांना पूर्ण विचारू. बघा इकडे नाव आहे याचा, त्याच्यावर
मोहम्मद त्याचं नाव, मोहम्मद त्याच्या याच्यावर पैदाशी नाव आलेलं आहे आणि 4 दात प्लस आहे, 18 महिन्याचं कोटा क्रॉस.
बघितलं असेल इकडे. तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करू शकता. तिथं पूर्ण बघितलं असेल याच्यावर. धर पकड बघितलं असेल. इकडे रवी चव्हाण ब्लॉग मध्ये बघितलं असेल काय बोलत आहे. रवी इकडं बघ, रवी चव्हाण तुम्ही बघितलं असेल, रवी चव्हाण आपलं ब्लॉगिंग चालू करताय बघितलं असेल. आपलं आता रवी चव्हाण इकडे ब्लॉगिंग चालू करताय बघितलं असेल. तर बघितलं असेल आपला सुंदर असा बोकड.
एक नंबर आपला मध्ये पुढे जाणे.
कर चल मस्ती करते यासोबत.
अरे चल एक फोटो काढ. साधे व्हिडिओ काढलेस ना, बरं झाली. चल उडी मारताना फोटो काढ, उडी मारताना मारले पाहिजे ना
त्याने उडी तर मारली पाहिजे. मार चल. चल आपल्याकडे आता इथं मोठा बोकड आहे, बघितलं असेल तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये.
थांब थांब, ह्यांना जाऊ दे.
तर बघितलं असेल.
थांब, माणसांना जाऊ दे.
परत एकदा बघा आता आपण त्याला सजवलेला आहे चांगला. तर आता बघितलं असेल कसं बोकड आहे.
अरे अशी लांब ना व्हिडिओ बनवलेली.
कोटा कोटा कोणता? कोटा क्रॉस बोकड बघितलं असेल, त्याच्यावरती नाव पण आहे. तर आता बघा किती मोठा आहे, बघितलं असेल तुम्ही. मारायला येतोय तो. त्याचे मालक बघा इकडे नाव आहे. काय नाव, काय नाव, काय त्याचा याच्यावर नाव आहे बघितलं असेल, मोहम्मद म्हणून नाव आहे बघितलं असेल.
त्याचा मोहम्मद मोहम्मद
तर आता आपण तर बघितलं असेल कसं आहे, बघितलं असेल बोकड. दोन वर्ष झालेत त्याला. तर ते त्याच्यावरती नाव आहे, बघितलं असेल. तर आता आपण बघूया आमचा बोकडला कसा सजवलेला आहे रवी चव्हाण आणि इकडे रोहित.
बस.
कसं आहे, पॅटर्नच आलं काय ना राया.
बघ आता मस्त दिसतंय ना अविनाश, आता मस्त दिसतंय बघ बोकड,
आता भारी दिसतंय.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ व्हायचा एक फोटो.
आता मस्त दिसतंय बोकड बघ.
बघितलं असेल आपण त्याला घेऊन जातोय आतमध्ये ठेवायसाठी.
हे अरे मारतोय का रे? हा बघ.
ते खायला तर पॅटर्न,
अरे मुंगी धर. या माझी मुंगी धर. कुठे घरात?
छोटा पॅकेट बडा मालक. वडताय. राहू दे, कुठं नाही जायला.
चलो.
टाइम जाईल काय तुला सांगता नाही येत. काय बाबा यांचा काय आमच्या यांचा जॉईंट बिंट मारायला पण
चल हे घे, चल रोहित.
ते गाड्यांनी काढा बाबा,
तो वरती काढतो, चल.
ते बघ माल राहू दे, काय वाईट आहे
खराब करून टाकू.
याचे काढा हा ती भांडा.
तो बघ, काय तो त्याचा मासूम चेहरा आहे एकदम.
तो याची हिरो आहे
बघताय तो.
त्या ह्याच्यापेक्षा
फक्त याचं नाव आहे म्हणून.
घ्यायचं काय त्याला? ते तुला जाय टाइम म्हणून नंतर काढू त्याला कधी.
मला काय
घे आता ह्याचा घ्यायला मला दुसरंच घ्या.
मालक ये बड़ा छोटा मालक, इसका मालक, इसका मालक ये रवी चव्हाण.
हम छोटे ही लेते हैं, क्या करने का भाई, छोटा ही सही है हमारा. करेंगे आलू आलू धीरे. टाकला ब्लॉग मध्ये माझा नाव काय बाबा हल्ले.
टाकणार रवी.
आता तू तर माझं नाव घ्यायला लावतेस काय काय माझ्या नावाचा.
चला
यो.
ए रोहित, रोहित पहिले वरती चढू दे. उगाच छाता आता आवेला मारता येईल.
त्याला वरती जाऊन पहिला खेचायला लागेल.
नाही मामा पाय बी मोडा दुसरं काय नाही.
इस्लाम ना, मोहम्मद, मोहम्मद नाम का हमारे,
मोहम्मद, मोहम्मद नाही मोहम्मद.
मोहम्मद, मोहम्मद, तू मोहम्मद आहेस?
मोहम्मद नाम का हमारे पास बोकड आहे.
मोहम्मद क्या ते?
चला.
बघितलं असेल तर आपण नंबर देणार आहोत त्याच्या का.
हा नाही नाही, चालेल चालेल, चल चल, बोल बोल.
अर्धी हिंदी अर्धी मराठी. <laughs> हमारे पास मोहम्मद नाम का बोकड है, तर किसी को चाहिए होगा तर न उधर नंबर कांटेक्ट देगा नंबर.
कॉन्टेक्ट करो उस मेरे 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 यूट्यूब.
आपण आता आपल्याकडे एक मोहम्मद
18 महिन्याचा बोल.
थांबा आता, थांबा.
नावाचा एक बोकड आहे आपल्याकडे. तर बघितलं असेल तुम्ही कसं आहे. तर आधीचा तुम्ही सर्व व्हिडिओ बघितले असेल तर आपल्याला जर कोणाला कोणाला पाहिजे असेल तर आपण संपर्क करू शकता. आपण नंबर देणार आहोत.
तर नंबरवर तुम्ही त्या कॉल करू शकतात. त्यांचं नाव आहे संतोष घरटकर. या नावाने तुम्ही त्यांना कॉल केलात तरी चालेल. तर आता आपण बघूया, बघितलं असेल इकडं तुम्ही आता आपला बोकड एक मोहम्मद नावाचा म्हणून बोकड होता तुम्ही. तर जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करून इथे येऊ शकता. आपण नंबर देणार आहोत, त्याच्यावर या तुम्ही कॉल करून. तर आता आपण इथेच ब्लॉग एंड करतोय.